Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात पावसाने थैमान घातलाय. अनेक जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट जाहीर करण्यात आलाय. अतिवृष्टीमुळे नद्या नाले दुथडी भरून वाहत आहेत, ज्यामुळे मुंबई, ठाणे, कल्याण, नाशिक, पुणे, घाटमाथा, रायगड, धाराशिव, लातूर आणि बीड या जिल्ह्यांमधील जनजीवन विस्कळीत झाले आहे. विशेषतः मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील शेतीचे अतोनात नुकसान झाले. या गंभीर परिस्थितीवरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी सत्ताधारी पक्षावर सडकून टीका केली आहे. कल्याण शहरातील वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असणारा शहाड उड्डाण पूल दुरुस्ती आणि मजबूतीकरणाच्या कामासाठी तब्बल 15 दिवस पूर्णपणे बंद राहणार आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणासाठी पुलाच्या सध्याची दुरुस्ती, मजबूतीकरण आणि बेरिंग बदलण्याचे मोठे काम हाती घेण्यात आले आहे. यामुळे 28 सप्टेंबर ते 15 ऑक्टोबर या कालावधीत पुलावरून कोणत्याही वाहनाला वाहतूक करता येणार नाही. पावसामुळे पुलाच्या सांध्यामध्ये गळती सुरू झाली होती आणि रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडले होते, ज्यामुळे रोज वाहतूक कोंडीचा त्रास होत होता. या पार्श्वभूमीवर हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. सध्या मुंबई, ठाणे, कोकणसह संपूर्ण महाराष्ट्रात पावसाने हाहाकार माजवला आहे. हवामान विभागाने आज मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगड जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जाहीर करण्यात आलाय. यामुळे येत्या 24 तासात मुंबई, ठाणे, पालघरसह महाराष्ट्रातील काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यामुळे प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. मुंबईत सध्या मुसळधार पाऊस सुरू असल्याने मुंबई लोकलवर याचा परिणाम झाला आहे. तसेच रस्ते वाहतूकही कोलमडली आहे. मुंबई शहर आणि उपनगरात सकाळपासून ढगाळ वातावरण आणि रिमझिम पाऊस सुरू आहे. मात्र दुपारनंतर पावसाचा जोर वाढण्याची भीती आहे. हवामान खात्यानुसार पुढील 3 तास मुंबई आणि ठाण्यासह 5 जिल्ह्यांमध्ये 40 ते 50 किमी प्रति तास वेगाने वादळी वारे आणि विजांसह मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. डोंबिवलीत रात्रीच्या वेळी मद्यधुंद तरुण आणि गुंडगिरीच्या वाढत्या घटनांमुळे सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. सध्या शहरातील अराजकतेची ही समस्या इतकी वाढली आहे की चक्क सत्ताधारी आमदारांच्या चुलत भावाला आपल्या कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी पेट्रोल पंप रात्रभर बंद ठेवण्याचा कठोर निर्णय घ्यावा लागला आहे.
राज्यामध्ये पावसाने हाहाकार माजवला आहे. रात्रभर पाऊस सुरू असून सकाळी पावसाचा जोर अधिक वाढलाय. 6 जिल्ह्यांमध्ये प्रशासनाकडून रेड अलर्ट जाहीर करण्यात आलाय. अतिमहत्त्वाच्या कामाशिवाय घराबाहेर पडणे टाळाच असे प्रशासनाने स्पष्ट म्हटले आहे. मुंबईत ढगाळ वातावरण असून रिमझिम पाऊस सुरू आहे. भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार दुपारनंतर पावसाचा जोर अधिक वाढेल. मुंबई, ठाणे, पालघर, जालना आणि रायगड जिल्ह्याला आज रेड अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. नाशिक आणि पुणे घाटमाथ्यावरही मुसळधार पावसासाठी रेड अलर्ट आहे. सततच्या पावसामुळे राज्यातील अनेक भागांमध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. परतीच्या पावसाने राज्यात धुमाकूळ घातल्याचे बघायला मिळते. राज्यातील अनेक भागांमध्ये अतिवृष्टी झाली आहे. शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून पूरस्थिती निर्माण झाली आहे. अनेक गावांत संपर्क तुटलाय. आजही भारतीय हवामान विभागाने अत्यंत मोठा इशारा दिलाय. मुंबई, ठाणे या भागात अतिमुसळधार पावसाचा इशारा आहे. यासोबतच आज जालनामध्ये रेड अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, पालघर या भागात रात्रभर पाऊस सुरू होता. शहरासह जिल्ह्यात रात्रीपासून मुसळधार पाऊस कोसळत आहे. त्यामुळे जागोजागी पाणी साचले असून ग्रामीण भागात शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच काही गावांचा संपर्क देखील तुटला आहे. तर गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने गोदाघाटवर पूरस्थिती बघायला मिळत आहे. गोदाघाटवरील सर्व मंदिरे पाण्याखाली गेली असून दुतोंड्या मारुतीच्या गळ्यापर्यंत पाणी आले आहे. सध्या पावसाचा जोर कायम असल्याने गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढण्याची शक्यता आहे. यामुळे प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नाशिक शहरातून रेल्वे वाहतुकी संदर्भात एक मोठी बातमी समोर आली आहे. नाशिकच्या देवळाली ते लहवीत रेल्वे स्थानकादरम्यान मालगाडीत बिघाड झाल्याची घटना घडली आहे. मालगाडीच्या ब्रेक नादुरुस्त झाल्याने गेल्या 1 ते 1.5 तासापासून रेल्वे गाड्या खोळंबल्या आहेत. परिणामी Vande Bharat express, Tapovan express Deolali camp जवळ थांबल्या आहेत. बारामती बँकमध्ये मराठा समाजाची अण्णासाहेब महामंडळातून मोठ्या प्रमाणात कर्ज मंजुरी होतात असा आरोप ओबीसी आंदोलन लक्ष्मण हाके यांनी केला होता. आता लक्ष्मण हाकेंच्या आरोपावर मुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामती सहकारी बँकच्या वार्षिक सर्वसाधारण सभेतून प्रतिउत्तर दिले आहे. अजित पवार म्हणाले की राज्यात अतिवृष्टी झाली आहे. अजून 4 दिवस रेड अलर्ट जाहीर करण्यात आलाय. यात मोठं नुकसान झालं आहे. नांदेडमध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस पडला आहे. निसर्गाची अवकृपा झाल्यावर काय होऊ शकते हे आपण पाहिले आहे. राज्यात सर्वत्र पावसाचा मोठा हाहाकार पाहायला मिळत असून अनेक नद्यांना महापूर येऊन अनेक ठिकाणी शेतीसह घरादाराचे मोठे नुकसान झाले आहे. कालपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कोपरगाव तालुक्यात ही मोठ्या प्रमाणात शेती व नागरिकांच्या घराचे नुकसान झाले आहे. नवरात्र उत्सवाला सोमवारपासून सुरुवात झाली असून दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा भंडारा शहरातील आदिशक्ती शीतला माता मंदिरात 1200च्या वर घटांची स्थापना करण्यात आली असून 9 दिवस मंदिरात दर्शनासाठी भक्तांची मोठी गर्दी होत असते. दिवसगणिक मंदिर परिसरात भाविकांची रेलचेल वाढली असल्याने देवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांमध्ये उत्साह सोबतच भक्तिभावाचे वातावरण असल्याचे दृश्य आहे. दरम्यान भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने भंडारा जिल्हा पोलीस प्रशासनाने काटेकोर बंदोबस्त ठेवला आहे. परिसरात कुठलीही अप्रिय घटना घडू नये यासाठी प्रशासकीय स्तरावर दक्षता बाळगली जात आहे. या दरम्यान जिल्हा पोलीस विभागाच्या बॉम्ब शोधक व नाशक पथकाचे पोलीस उपनिरीक्षक गबने व सहकारी यांनी कर्तव्य बजावत किंग नामक श्वानाच्या मदतीने मंदिर व परिसरात संशयास्पद वस्तूसह हालचालींवर लक्ष ठेवत पथकाने तपासणी केली. एकंदरीत नवरात्र उत्सवादरम्यान भाविकांना कोणतीही अडचण होऊ नये यासाठी पोलीस विभाग सज्ज आहेत. याचप्रमाणे नवरात्र उत्सव भंडारा शहरात मोठ्या प्रमाणावर गरबा दांडियाचे आयोजन करण्यात आले असून युवा वर्गाकडून यात उत्साहाने सहभाग घेतला जात आहे. परवानगी अन्वये वेळेपर्यंत चालणाऱ्या गरबा दांडिया यावर पोलीस पथकाची करडी नजर असून सदर उत्सव आनंदात पार पाडण्याचे आवाहन केले जात आहे. हे विशेष सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.